mumbai शहर आणि उपनगरासाठी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. पुढचे 3 ते 4 तास अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलेला आहे. मुंबईची तुंबई झालेली होती. पहिल्याच मोठ्या पावसात मुंबईत अनेक ठिकाणी पाणी साचलेलं होतं, वाहतूक सेवा विस्कळीत झालेली होती. या सगळ्याच्याच पार्श्वभूमीवर पुढचे 3 ते 4 तास अत्यंत महत्त्वाचे आहेत असं हवामान विभागानं म्हटलंय. शहर आणि उपनगरात जोरदार पाऊस कोसळणार असल्याचा अंदाज जारी करण्यात आलेला आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल सवने यांनी.
2 दिवस मुंबईत पावसाने विश्रांती घेतल्यानंतर पुन्हा एकदा मुंबईमध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे. हवामान विभागाने देखील 24 तासासाठी पुढे मुंबईच्या काही भागात मुसळधार पाऊस पडणार असल्याचा अंदाज जो आहे तो व्यक्त केलेला आहे. दरम्यान याच कालामध्ये म्हणजे जवळपास दुपारी 3च्या सुमारास हायटाईड देखील वर्तवण्यात आले आहे. जवळपास 4.4 मीटर उंचीच्या लाटा ज्या आहेत ते उसळणार असल्याची माहिती जी आहे ती आता उपलब्ध होत आहे. दरम्यान याच हायटाईडच्या काळामध्ये, भरतीच्या काळामध्ये जर पाऊस अशाच पद्धतीत जर कोसळत राहिला तर पुन्हा एकदा मुंबईची तुंबई होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे. कॅमेरा पर्सन धीरज सह विशाल सवने, zee 24 taas, Mumbai.
Zee 24 taas.